नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आज श्रीपूरमध्ये कर्मयोगी sudhakar pant परिचारक यांच्या पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते झाले. श्रीपूर तालुका माळशिरस येथे महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रातील तपस्वी नेते व जनसेवक कर्मयोगी sudhakar pant म्हणजेच मोठे मालक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारीकरण प्रकल्पाचे आणि पोटॅश खत निर्मिती प्रकल्पाचे उद्घाटन कार्यक्रम स्थळावरून ऑनलाईन देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन प्रशांत परिचारक होते. तसेच पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार राजन पाटील, उत्तम जानकर, समाधान आवताडे, राम सातपुते, रणजितसिंह नाईक निंबाळकर, महाळुंग श्रीपूरच्या नगराध्यक्षा लक्ष्मी चव्हाण, त्याचबरोबर आमदार अभिजित पाटील आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रशांत परिचारक यांचे भावनिक भाषण झाले. प्रशांत परिचारक यांनी या प्रसंगी मोठ्या मालकांच्या कार्याचा भावपूर्ण आढावा घेतला. त्यांनी सांगितले की मोठे मालक निस्पृह होते, ब्रह्मचारी राहिले, पण समाजासाठी तन मन धन अर्पण केले. त्यांनी स्वतःचा प्रपंच केला नाही, पण समाजाचा प्रपंच उभा केला. ते पुढे म्हणाले, देवेंद्र फडणवीस साहेब हे आमच्यासाठी नेहमीच पाठीशी उभे राहणारे आहेत. सत्तेत असो वा नसो, त्यांनी कार्यकर्त्यांना न्याय मिळवून दिला. मोठ्या मालकांनी 78 साली जनता पक्षात पहिली निवडणूक लढवली आणि मागे वळून पाहिले नाही. त्यांनी कार्यकर्ते घडवले, संघटना बांधली आणि सहकाराला नवा जीव दिला, असे यावेळी आपल्या प्रस्तावनेत प्रशांतराव परिचारक यांनी म्हटले. कारखान्याचा विकास मोठा यावेळी उल्लेख करण्यात आला. पांडुरंग कारखान्याने सुरुवातीला 800 मेट्रिक टन क्षमतेपासून सुरुवात करून आता 10,000 मेट्रिक टन क्षमतेचा टप्पा गाठला आहे. खाजगीहून सहकारी बनलेला पहिला कारखाना, कंडेन्सिंग रूटचा पहिला कोजनरेशन प्रकल्प उभारणारा हा कारखाना आहे. कार्बन क्रेडिट मिळवणारा आणि सहकारभूषण पुरस्कार मिळवणारा साखर कारखाना आहे. कार्यक्रमात पांडुरंग परिवाराने मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 1 कोटी रुपयाचा धनादेश यावेळी दिला. यावेळी मार्गदर्शन करताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी sudhakar pant परिचारक यांना श्रद्धांजली अर्पण करताना म्हटले, मोठे मालक हे नावाने नाही तर कर्माने मोठे होते. त्यांची सत्ता समाजाच्या मनामनावर आहे. त्यांनी जे प्रेम कमावले तेच त्यांची खरी संपत्ती आहे. ते पुढे म्हणाले, सहकार क्षेत्रात प्रामाणिकपणा, पारदर्शकता आणि समाजासाठी कार्य हेच मोठ्या मालकांचे खरे ब्रीद होते. त्यांच्या जीवनातील कार्यकर्माधिकारस्ते या गीतेच्या उक्तीचा ते जिवंत आदर्श होते. मुख्यमंत्र्यांनी कारखान्याच्या कार्याचे कौतुक करत पांडुरंग कारखाना CBG म्हणजेच कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकल्प राबवण्यासाठी केंद्र सरकारकडून निवड व्हावी यासाठी अमित शहा यांच्याकडे प्रयत्न करणार असल्याचे यावेळी भाषणामधून सांगितले. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी 32,000 कोटीच्या मदत पॅकेजची माहिती दिली. तसेच पांडुरंग परिवाराने दिलेल्या मदतीचे देखील कौतुक केले. सरकार काम करतं पण समाजही त्यात हातभार लावतो हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे, असे यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांचे सत्कार करण्यात आले.